मुठा धरण रद्द झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
मुठा धरण करणारे फडणवीस सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
मुठा धरण करणारे फडणवीस सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
होश में तुमको आना होगा.
आना होगा, आना होगा.
होश में तुमको आना होगा.
आना होगा, आना होगा.
इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
शेतकरी, शेतमजूर, कामगार, महिला एकजूट जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
शेतकरी, शेतमजूर, कामगार, महिला एकजूट जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
शेतकऱ्याला आत्महत्या करायला भाग पाडणारे मोदी सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्याच्या मुलाला शिक्षणापासून वंचित ठेवणारे फडणवीस सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शिक्षणाचे खाजगीकरण करणारे फडणवीस सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जनसुरक्षा विधेयक रद्द करा. जनसुरक्षा विधेयक रद्द झालेच पाहिजे. जनसुरक्षा विधेयक रद्द झालेच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
अर्बन नक्षलवादाच्या नावानं कुठल्याही संघटनेला वेठीस धरणारे सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
शेतकऱ्यांना हमी भाव देऊ, या सर्व गोष्टी ते देऊ शकले नाहीत आणि सपशेल अपयश आलेलं आहे. कुठल्याही गोष्टी ते करू शकले नाहीत. काळा पैसा बाहेरून आणतो म्हणले, आता दुप्पट झालेला आहे. काळा पैसा आणलेला नाहीये. 2 कोटी रोजगार देतो म्हणाले, दिले नाही. शिक्षण आणि रोजगाराचा अधिकार संपुष्टात आणले आहेत. आज काल परवा अधिवेशनामध्ये आपलं कळलं असेल, 18,000 शाळा बंद होणार आहेत. काय तर पटसंख्येच्या नावाने ते बंद करण्याचं धोरण आणतंय सरकार. ज्या ग्रामीण भागामध्ये आमचे पोरं शिकली, आजही शिकतायत, त्या सरकारी शाळा बंद करायचं, खाजगीकरणाच्या नावाने नवीन शाळा आणायच्या, शिक्षणावर हल्ला करायचा, असं धोरण हे सरकार आणतंय. आणि आपल्या कामाला अपयश आल्यामुळे आपण आता हे कामे करू शकत नाही. पण देशामध्ये जाती आणि धर्मांध शक्ती पुढे आणायची, पुलवामासारखे प्रकरण घडवून आणायचे आणि पहलगाम सारखे हे मुद्दा म्हणून काहीतरी जाती आणि धर्मांध शक्तीमध्ये फूट पाडायची, अशा प्रकारचं धोरण हे सरकार आणत आहे. म्हणून आजच्या रास्ता रोकोच्या निमित्ताने आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत. या ठिकाणी जो कोणी अधिकारी आला असेल, आमचे सिंदखेडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अतिशय कर्तव्यदक्ष आहेत, ते कालपासून आम्हाला फोन करतायत. कोणी नाही आलं तर त्यांना आम्ही निवेदन देऊया. पोलीस प्रशासनाच्या वतीने सुद्धा आमच्या ज्या काही व्यथा आहेत, शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत, कामगारांच्या व्यथा आहेत, हे सरकारपर्यंत जावं आणि सोडवण्याचा सरकारने प्रयत्न करावा. आमच्या निवेदनाचं सकारात्मक चर्चा प्रशासन दरबारी व्हावी एवढीच इच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण आलात अशा अति पावसात सुद्धा, पण अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने आपलं सर्वांचं स्वागत करतो, आभार सुद्धा मानतो. या ठिकाणी आपले सिंदखेडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पडत्या पाण्यामध्ये उभे आहेत, भिजत आहेत. अतिशय चांगला चोख बंदोबस्त त्यांनी या ठिकाणी ठेवला आहे. त्यांच्या सर्व टीमचं आणि त्यांचं मी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आमचं निवेदन त्यांनी स्वीकारावं आणि शासनाला पाठवावं अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.